जिच्यावर मृत समजून अंत्यसंस्कार झाले आणि दुसऱ्या दिवशी रक्षाविसर्जन झाले, तीच महिला गावातील बचत गटाचा हप्ता भरायला आल्याने गावात खळबळ उडाली आहे. गावात साश्रू नयनांनी तिच्यावर अंत्यसंस्कार केले जात होते. तिच्या पतीची अवस्था बिकट झाली होती. जड पावलाने तो लाडक्या पत्नीवरील अंत्यसंस्काराची प्रक्रिया पार पाडत होता. सर्वत्र तिच्या नातेवाईकांचा आक्रोश सुरू होता आणि जिच्यावर अंत्यसंस्कार सुरू होते तीच आली चालत हे पाहून गावातले लोक प्रचंड घाबरले. नंतर जर ही जिवंत आहे मग अंत्यसंस्कार कोणावर सुरू होते या विचाराने तर सर्वांना चिंतेत टाकले. कोल्हापुरातील जयसिंगपुरात एका महिलेची चिता रचली जाऊन तिच्यावर दुखी अंतकरणाने अंत्यसंस्कार सुरू होते आणि ही महिलाच स्वतः चालत आल्याने खळबळ उडाली आहे. जिच्यावर अंत्यसंस्कार सुरू तीच चालत आल्याने हा काय प्रकार आहे? या प्रकाराने तिच्या नवऱ्यासह संपूर्ण कुटुंबाला तर धक्का बसलाच, शिवाय गावाची झोप उडाली. घटनेची माहिती मिळताच जयसिंगपूर पोलीसही चक्रावले. घडल्या प्रकाराची चर्चा सुरू असताना ज्या महिलेवर अंत्यसंस्कार करण्यात आले ती कोण याचा शोध आता पोलीस घेत आहेत.
सापडला आणि जयसिंगपूर शहरातून सदतीस वर्षीय गृहिणी बेपत्ता झाली होती. तिच्या पतीनं जयसिंगपूर पोलिसात पत्नी बेपत्ता होण्याची फिर्याद दिली. तब्बल दहा दिवसांनी मिरज तालुक्यातील निलजी बामणी येथील नदीपात्रात एका महिलेचा काहीसा सडलेला मृतदेह पोलिसांना सापडला. खातरजमा करण्यासाठी बेपत्ता महिलेच्या पतीला पोलीस ठाण्यात बोलावण्यात आले. मृतदेहाच्या अंगावरील खुणा आणि साडी पाहून मृतदेह आपल्या पत्नीचा असल्याचं सांगून प्रक्रिया पूर्ण करून मृतदेह ताब्यात देण्यात आला. मंगळवारी रात्री उदगावच्या वैकुंठधाम स्मशानभूमीत पै पाहुण्यांच्या उपस्थितीत या महिलेच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यात आले. बुधवारी सकाळी रक्षाविसर्जनही पार पडले. दरम्यान पै पाहुणे, मित्रमंडळी सांत्वनासाठी घरी गर्दी करू लागते. कुटुंब दुःखात बुडालेले असताना अचानकपणे बेपत्ता महिला बचत गटातील कर्जाचा हप्ता भरण्यासाठी हजर झाली आणि गावच चक्रावून गेले. आपण समजून दुसऱ्याच महिलेवर अंत्यसंस्कार केल्याची माहिती मिळताच संबंधित महिला पुन्हा गायब झाली. त्यामुळे अंत्यसंस्कार झालेली महिला कोण असा सवाल निर्माण झालाय. घटनेची माहिती जयसिंगपूर पोलिसांना मिळाल्यानंतर पोलिसांनी खातरजमा करून महिलेची शोध मोहीम सुरू केली. काही दिवस बंद असणारा तिचा मोबाईलही सुरू झाला. पोलिसांनी तिच्या मोबाईलवर संपर्क साधून ती हयात असल्याची खात्री केली. नंतर मनधरणी करून तिला पोलीस ठाण्यात बोलावून घेण्यात आले. गालावरील तिळाने घोळ केला. मृतदेह सापडलेल्या महिलेच्या गालावर असणारा तीळ आपल्या पत्नीच्याही गालावर होता. यावरून तो मृतदेह पत्नीचा असल्याचे पतीने सांगितले. केवळ गालावरील तिळामुळे दुसऱ्याच महिलेच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्याची वेळ कुटुंबियांवर आल्याने या विषयाची चर्चा सुरू आहे.